मोठ्या लाभासह यशाचा गंध, केवळ सांभाळावे नातेसंबंध. यश मिळो की अपयश मिळो, एकाच ठिकाणी थांबून राहण्यापेक्षा सतत चालत राहणं कधीही योग्य असतं. ही बाब पाच मुलांक असणाऱ्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. तुमची जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस यापैकी कोणतीही असेल तर हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठी आहे, कारण अंकशास्त्रानुसार तुमचा मुलांक पाच येतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण अंकानुसार सविस्तरपणे समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो. अंकशास्त्रानुसार भविष्य हा विषय आपण पहिल्यांदाच घेत आहोत. आजच्या भागात आपण मुलांक पाच असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील ते समजून घेणार आहोत. ज्यांची जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस आहे अशा सर्व जातकांचा मुलांक पाच असतो. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर अंकशास्त्रानुसार पाच मुलांकाचे स्वामी बुधदेव आहे. तुम्हाला माहितीच असेल की बुध म्हणजे बुद्धिमत्ता होय, त्यामुळे बुधाला बुद्धीचा कारक म्हटलं जातं. ग्रहांचा राजकुमार म्हणून आपण बुधाला ओळखतो. त्यानुसार आनंद घेणं, एन्जॉय करणं ही तुमच्या आयुष्याची दिशा असते. सतत हसत खेळत राहणं, गप्पा गोष्टी करणं, सर्वांना सोबत घेऊन चालणं हे तुमचे मूलभूत गुणधर्म आहेत. व्यापार तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जमतो, कारण बुध ग्रह व्यापाराचा देखील कारक आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही सर्व गोष्टींमध्ये खूप चांगल्या प्रकारे संतुलन सांभाळू शकता, कारण अंकशास्त्रानुसार नऊ अंकामध्ये बुधाचा पाच अंक हा सगळ्यात मध्यभागी येतो. सर्वात आधी येणारे चार अंक आणि नंतर येणारे चार अंक यांच्यामध्ये मध्यभागी येणारा अंक म्हणजे पाच होय, जो तुमचा मुलांक आहे. त्यामुळे हे सर्व नैसर्गिक गुण तुम्ही सोबत घेऊन आलेले असतात. उत्तम समुपदेशनाची कला देखील तुमच्यात असते. चार लोक उभे आहेत आणि तिथे जाऊन कोणत्याही विषयावर बोलणं हे तुम्हाला अगदी सहज जमतं, किंवा जिथे चार लोक उभे आहेत आणि एक व्यक्ती बोलत आहे तर ती व्यक्ती पाच मुलांक असलेली असण्याची शक्यता नेहमीच जास्त असते. याशिवाय बार्गेनिंग पॉवर किंवा भावताव करण्याची क्षमता देखील तुमच्यामध्ये जास्त आहे. या सर्व गोष्टी जर तुमच्याशी जुळून येत असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवू शकता. यात एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे पाच मुलांक असणाऱ्या प्रत्येक जातकाला सारखेच प्रभाव प्राप्त होतील का?
तर तसं अजिबात होत नाही. अंकशास्त्रानुसार मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही गोष्टींचा प्रभाव होत असतो. आता जन्मतारखेनुसार मुलांक सर्वांना माहिती असतो, म्हणजे जी तुमची जन्मतारीख असते तो तुमचा मुलांक असतो. मात्र भाग्यांक आणि वर्षांक कसा काढावा तर संपूर्ण जनता जन्मतारखेवरून तोही अगदी सहज काढला जाऊ शकतो. या मालिकेच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी ते अत्यंत सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं आहे. त्या व्हिडिओचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता व तेव्हाच तुम्हाला हे वार्षिक भविष्य देखील चांगल्या पद्धतीने समजून घेता येईल, कारण हे भविष्य मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीनही पद्धतीने लागू होणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आपली जन्मतारीख लिहून त्याखाली मुलांक, भाग्यांक व वर्षांक लिहा, म्हणजे जन्मतारखेवरून ती तुम्ही बरोबर काढली आहे की नाही हे मी तुम्हाला सांगू शकेल. तर मुलांक पाच असणाऱ्या जातकांसाठी दोन हजार पंचवीस हे नववर्ष कसं राहील हे आपण अंकशास्त्रानुसार समजून घेत आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये दोन आणि पाच हे अंक येतात. तसंच दोन हजार पंचवीस ची बेरीज केली असता आपल्याला नऊ अंक प्राप्त होतो. अर्थात दोन हजार पंचवीस या वर्षावर नऊ अंकाचा प्रभाव असणार आहे. अंकशास्त्रानुसार नऊ अंक हा मंगळ ग्रहाचा आहे, तर पाच हा तुमचा मुलांक बुधाचा आहे. ज्योतिष नियमानुसार मंगळ आणि बुध यांच्यात शत्रुत्वाचं नातं आहे, कारण त्या दोघांच्या मूळ स्वभावात खूप मोठा फरक आहे. मंगळ म्हणजे अग्रेसिव्हनेस, धडाडी होय. ग्रहांचा सेनापती म्हणून आपण त्याला ओळखतो, तर बुध हा अवखळ अल्लड राजकुमार आहे. त्यामुळे मंगळाचा अग्रेसिव्हनेस तुम्हाला फारसा मानवत नाही. परिणामी मंगळासोबत तुम्ही कुठेतरी नाराज असतात. आता तुम्ही म्हणाल यावर काही उपाय आहे का, किंवा अशी परिस्थिती आम्ही कसं वागायला हवं? तर मंगळाच्या या वर्षात मंगळाला अपेक्षित असेल की तुम्ही त्याच्यासारखं धडाडीने कार्य करावं. अर्थात त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न नक्कीच करू शकतात, परंतु तसं पूर्णपणे होणं शक्य नाही, कारण मूळ स्वभावात खूप मोठं अंतर इथे दिसून येतो. परिणामी एक प्रकारचा संघर्ष देखील निर्माण होताना दिसून येतो. अर्थात संघर्ष असला तरी त्याचाही सकारात्मक प्रभाव असा होईल की मंगळाची धडाडी तुमच्या अंगात थोडीशी भिनेल. अंकशास्त्रानुसार दोन, पाच आणि नऊ हे अंक या वर्षावर प्रभुत्व घेत आहेत. मंगळाच्या सोबत राहिल्याने संगतीचा असर होतो, तसा प्रभाव तुमच्यावर होईल.
ज्यामुळे मंगळाच्या या वर्षात बुधदेव देखील थोडे सकारात्मक होतील, अग्रेसिव्ह होतील. साहजिकच ही बाब तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. यानंतर व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता थोडासा अग्रेसिव्हनेस जो तुमच्यात कधीच नसतो तो या काळात तुमच्यामध्ये येईल, ज्यामुळे आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची शक्यता इथे निर्माण होत आहे. याशिवाय तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येईल. वाणीमध्ये उग्रता वाढेल. तुमची वाणी रुक्ष होऊ शकते आणि प्रेमळपणा कमी होऊ शकतो, ज्यामुळे माणसं दुरावण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घेतली पाहिजे. आपल्या वाणीवर तुम्ही नियंत्रण ठेवलं पाहिजे. यानंतर वास्तू वाहनाच्या दृष्टीने विचार केला असता पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी वास्तूचे अत्यंत सुंदर योग निर्माण होणार आहे, कारण मंगळ हा वास्तूचा कारक ग्रह देखील आहे. तसंच तुमच्या मुलांकाचा स्वामी बुध हा व्यापाराचा कारक आहे. अर्थात व्यापारातून धनलाभ होऊन त्यातून वास्तू प्राप्त होणं असा विभाग पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी घडून येणार आहे. शैक्षणिक दृष्टीने विचार केला असता जे जातक मॅनेजमेंट किंवा अकाउंटन्सी क्षेत्रात शिक्षण घेत आहे त्यांना या काळात प्रचंड मोठं यश प्राप्त होणार आहे. किंबहुना हे नववर्ष तुमचंच आहे असं देखील आपण म्हणू शकतो. मात्र नोकरीमध्ये सहकाऱ्यांशी विनाकारण वाद होणं किंवा वरिष्ठांनी तुमच्या कामाकडे दुर्लक्ष करणं हे दोन्ही विभाग इथे समोर येतात. विनाकारण वाद घालून जगातील एकही प्रश्न सुटत नाही, त्यामुळे वाद घालण्यापेक्षा सहकार्याची भावना ठेवावी, तेच तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील. व्यवसायात मोठ्या प्रमाणात लाभ होईल, कारण या वर्षावर तुमच्या मुलांकाच्या स्वामीचा देखील प्रभाव असणार आहे. दोन म्हणजे चंद्र, पाच म्हणजे बुध आणि दोन हजार पंचवीसची बेरीज केल्यानंतर नऊ अंक प्राप्त होत असल्यामुळे मंगळ अर्थात चंद्र, बुध आणि मंगळ या तिघांचा प्रभाव या वर्षावर आहे. जसं आपल्याला माहिती आहे की चंद्र हा मनाचा कारक आहे, जो तुमच्या मुलांक स्वामीसाठी समग्रह मानला जातो. तर एकंदरीत व्यापारात बऱ्यापैकी वृद्धी होताना दिसून येत आहे. व्यापारात वृद्धी होऊन त्यातून अर्थलाभ होणं आणि नेहमीपेक्षा तुम्ही अधिक परिश्रम करणं हा विभाग इथे समोर येतो. परिश्रमाच्या झाडाला फळ लागल्याशिवाय राहत नाही. आज नाही तर उद्या परिश्रमाचे फळ नक्कीच मिळतं. त्यानुसार या काळात व्यापार वृद्धी होण्याचे योग वाढत आहे. व्यापारात तुम्ही अनेक प्रवास कराल. जवळचे लांबचे प्रवास अशा दोन्ही प्रकारचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील.
किंबहुना काही जातक बऱ्यापैकी लांबचे अर्थात परदेशगमन देखील करू शकतात. ते प्रवास तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरतील. या पुढील अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही आपले नातेसंबंध टिकवून ठेवायला हवे, कारण नातेसंबंधात अकारणचे वाद होणं, अरेरावीची भाषा वाढणं, एकमेकांना अपमानित करणारी भाषा वाढणं असे प्रकार तुमच्यासोबत होऊ शकतात, ज्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घेतली पाहिजे. याशिवाय मैत्रीचं रूपांतर प्रेमात होऊन विवाह होण्याचे योग देखील तुमच्यासाठी जुळून येत आहे. ज्यांचे विवाह झालेले आहेत त्यांनी देखील आपल्या जोडीदाराशी विनाकारण वाद घालू नये. विशेषतः नोव्हेंबर महिन्यात तुमचे वाद विकोपाला जाऊ शकतात. योग्य मैत्रीपूर्ण संबंध तुम्ही जोडीदाराशी जपायला हवे, जेणेकरून तुमचं वैवाहिक जीवन सुखमय होऊ शकतं. थोडक्यात तुमच्यासाठी अत्यंत उत्तम काळ आहे, त्याचा तुम्ही पूर्ण उपयोग करायला हवा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी मी एक मंत्र देत आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री महालक्ष्मीच विद्ये विष्णू पत्नेच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा होय. नववर्षामध्ये या मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. तसेच ब्रेसलेट परिधान करणं देखील तुमच्यासाठी लाभदायक राहील. त्या ब्रेसलेटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते मागवू शकता. अशा प्रकारे पाच मुलांक असणाऱ्या जातकांसाठी नववर्ष कसं राहील ते समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून आपण थांबूया. पुढील भागात पुढील मुलांकांचा आपण अभ्यास करणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.